नरेंद्र मोदी साहेब आगे बढ़ो. देवेंद्र फडणवीस.
आज खऱ्या अर्थाने हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे साहेब यांच्या खऱ्या अर्थाने आशीर्वादाला सार्थ कुठंतरी ठरत हा निकाल शिंदे साहेबांच्या बाजूने म्हणजेच आमच्या शिवसेनेच्या बाजूने हा निकाल लागला आहे. त्यामुळे राज्यभरातील शिवसैनिकांचं स्वप्न आज खऱ्या अर्थाने पूर्ण झालं आहे. शिंदे साहेब ज्या पद्धतीने काम राज्यामध्ये करत आहे आणि शिवसेनेची एक ओळख ही विकासाच्या दृष्टिकोनातून करत आहे, त्याच्यामुळे राज्यातील शिवसैनिक खऱ्या अर्थाने साहेबांना जोडल्या गेल्या आहेत. त्याच्यामुळे जे काय भविष्यात पक्षाचे ध्येय धोरणं असतील साहेबांच्या नेतृत्वामध्ये राज्यामध्ये काम करतील आणि येवल्यात देखील त्याच पद्धतीने आम्ही काम करू. आणि आजचा निकाल जर बघितला हा खूप ऐतिहासिक निकाल आहे. खऱ्या अर्थाने या निकालाचं अनेकांनी भांडवल तयार केलं होतं, परंतु हा निकाल आल्याने आम्हा शिवसैनिकांना खरंच अभिमान वाटला आहे. येणाऱ्या काळामध्ये येवल्यात देखील आम्ही भक्कमपणे काम शिवसेनेच्या माध्यमातून उभं करू, एवढंच आता या निमित्ताने आम्हाला सांगावं असं वाटतंय.